नागपुरात ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी जे आंदोलन सुरू आहे, अनेक मागण्या आहेत सरकारकडे आज मांडल्या जातील. या आंदोलनस्थळी मनोज जरांगे स्वतः दाखल झालेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता Manoj Jarange Patil स्वतः नागपूरच्या आंदोलनस्थळी दाखल झाले. आपण ही ताजी दृश्य पाहू शकतोय. मनोज जरांगे आणि Bacchu Kadu या दोघांमध्येही चर्चा सुरू. Bacchu Kadu यांचे शिष्टमंडळ आज मुख्यमंत्र्यांच्या बैठकीसाठी दाखल होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असतील. या संपूर्ण मागण्यांसंदर्भात एक्सक्लुझिव्हली बातचीत केली आहे अजित नवलेंसोबत आमच्या प्रतिनिधींनी. पाहूया.
आता हॉलमध्ये खरं तर ह्या सगळा जो मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, आंदोलन या ठिकाणी आहे. आपल्यासोबत नवले सर आहे.
हे सरकारचं आम्हाला समजत नाहीये. एकीकडे आम्ही चर्चेचं पाऊल पुढे टाकतोय आणि दुसरीकडे सरकार तीन वाजता रात्री कार्यकर्त्यांना उठवतोय आणि अटक करतंय. Devendra Fadnavis साहेबांना आपल्या माध्यमातून मला विचारायचं आहे की हे त्यांचं काय चाललेलं आहे? ते गृहमंत्री आहेत, तुम्हाला आंदोलन चिघळायचं आहे का? तुम्हाला असं वाटतंय काय की मोठ्या प्रमाणात असा दबाव टाकून आम्ही आमची शस्त्र म्यान करू आणि आम्ही आमच्या सगळं आंदोलन वाइंड अप करू? हे होणार नाहीये. तुम्ही किती पण दबाव टाका, कितीही फोडा, कितीही जेल तुरुंग लाठ्या काठ्यांची भीती दाखवा, शेतकरी आणि आम्ही सगळे कोणी थांबणार नाही आहोत. त्यामुळे हे त्यांनी सगळं थांबवलं पाहिजे. जातीच्या पलीकडे जात शेतीसाठी आणि मातीसाठी लढण्याची ही वेळ आहे. त्याच्यामुळे Manoj Jarange Patil येत आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर इतर ओबीसी नेते असतील, आदिवासी नेते असतील, त्यांचं सुद्धा खरं तर या आंदोलनामध्ये आम्ही स्वागत करतो.
Video journalist Saurabh Bolese, Parag Dobde, Saam T V news, Nagpur.